चांदूर बाजार नगरपरिषद निवडणुकीला आज सकाळपासून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. आज दोन डिसेंबर रोजी सकाळी मतदानाची प्रक्रिया शांततेत सुरू झाली आहे. शहरातील तेवीस मतदान केंद्रांवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राणी लक्ष्मीबाई विद्यालय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शाळा, जी आर काबरा विद्यालय, होली फेथ इंग्लिश स्कूल, नगर परिषद उर्दू व मराठी शाळा या प्रमुख केंद्रांवर मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. नगर परिषद मराठी शाळेतील सेल्फी पॉईंट हे मतदानाचे खास आकर्षण ठरत आहे. मतदान केंद्रांवर फुलांची सजावट, रंगरंगोटीमुळे उत्सवाचे वातावरण आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर सीसीटीव्ही, पोलीस बंदोबस्त आणि कर्मचारी सज्ज आहेत. मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत आणि शिस्तबद्ध सुरू आहे. मतदारांमध्ये उत्साह असून आपलं एक मत आपल्या शहराचे भविष्य घडवू शकतं या घोषवाक्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय.